महानगरपालिका प्रशासनाने कचरा संकलनासाठी खाजगी एजन्सी रेड्डी कंपनी यांना ठेका दिलेला आहे. रेड्डी कंपनी कर्मचाऱ्यांना किमान वेतन देत नसून पगारवाढ पण करत नसल्याचा आरोप करत येत्या 40 दिवसांमध्ये पगारवाढ न केल्यास कर्मचारी सामूहिक रजा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कामगार एकता संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
15 दिवस आमरण उपोषण केलं आणि प्रशासनाला वेळोवेळी सांगितलं, पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडे काम करणारे घंटागाडी कामगार व वाहन चालक यांना किमान वेतन देण्यासाठी अनेक वेळा आंदोलन केले, परंतु महानगरपालिकेने अजून आमची मागणी मान्य केलेली नाही. प्रत्येक वेळेस आम्ही घनकचरा प्रमुख साहेब यांना विचारणा करतो, साहेब, आमच्या पगाराचं काय झालं? ते फक्त आम्हाला बोलतात का आपण लवकरात लवकर पी गोपीनाथ रेड्डी कंपनीचे व्यवस्थापक किंवा त्यांचे मालक यांच्याबरोबर आम्ही तुमची मिटिंग लावतो व तुमचा पगाराचा आपण लवकरात लवकर फायनल करू. आज 5 वर्षापासून रेड्डी कंपनी शहरामध्ये कार्यरत आहे. 5 वर्षात या कंपनीने 5 वर्षात फक्त 1500 रुपये पगार वाढवलेली आहे कर्मचाऱ्यांची. जर आता आम्ही माननीय आयुक्त साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, जर यांनी 40 दिवसाच्या आत जर आमचा पगार जर वाढवलेला नाही, 40 दिवसानंतर आम्ही कामगार एकता संघटनेतर्फे सामूहिक रजा आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
आपलं नाव?
मी हकीम शेख, कामगार एकता संघटना कंत्राटी शहर अध्यक्ष.
ओके.